कृपाळा प्रथम तुला वंदितो, कृपाळा गजानना गणराया.
नवापूर येथे पहाट पाडवा उत्साहात साजरा. प्रभाकर कॉलनीत पारंपरिक उपक्रमांचे रेलचेल. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी येथे मराठी नववर्षाचा पहाट पाडवा कार्यक्रम पारंपरिक उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने हजेरी लावत नवीन वर्षाचे स्वागत केले. या कार्यक्रमावेळी पारंपरिक पूजा आणि मंगलमय वातावरणात विविध सांस्कृतिक उपक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यातून समाजबंध आणि एकोपा वृद्धिंगत करण्याचा संदेश देण्यात आला. कलाकारांचे विशेष सादरीकरण. या कार्यक्रमात अनेक मान्यवर कलाकारांनी आपली उपस्थिती दर्शवली. महेंद्र चव्हाण, विकास चव्हाण, अजय खैरनार, भानुदास रामोले, कल्पेश खैरनार, राहुल खैरनार, शंकर साठे, शुभम चव्हाण, राज चव्हाण, तन्मय चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
उसको नहीं पहचान है मेरी, जिस्म हूँ मैं वो जान है मेरी, उसको नहीं पहचान है मेरी, प्यार.
विशेष म्हणजे बालकलाकार कौस्तुभ खैरनार, गौरंग खैरनार आणि समर्थ चव्हाण यांच्या मनमोहक सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकलीत आणि रसिकांकडून त्यांच्या कलेचे कौतुक झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल खैरनार यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. उपस्थितांनी यावेळी एकोपा, संस्कृतीचे जतन आणि येणाऱ्या नव्या वर्षासाठी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. पहाट पाडव्याच्या या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे तसेच मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Navapur.